AMRAVATI जिल्ह्यातील गरीब, गरजू व आर्थिक दुर्बल तसेच सर्वसामान्य रुग्णांची सेवा करून त्यांना आरोग्याच्या सर्व सुविधांचा लाभ मिळवून देण्याकरिता यश खोडके मित्रमंडळ रुग्णसेवा समिती AMRAVATI ही 24 तास सक्रिय व कार्यतत्पर आहे. रुग्ण कुठल्याही भागातील असो, त्याच्या उपचारासाठी ज्या काही आरोग्य यंत्रणा आहेत किंवा शासकीय योजना आहेत, त्याचा लाभ रुग्णांना मिळवून देण्यासाठी समिती अहोरात्र काम करीत आहे. अशाच प्रकारे चांदूर रेल्वे तालुक्यातील मांजरखेड कसबा येथील रियांशी संदेश सवई या 2 वर्ष 4 महिने इतके वर्षाच्या चिमुकलीवर झालेल्या अत्यंत जटिल आणि दुर्बळ शस्त्रक्रियेसाठी यश खोडके मित्रमंडळ रुग्ण कल्याण समितीच्या पुढाकाराने मुख्यमंत्री सहायता निधी अंतर्गत 2 लाख रुपयांचे अर्थसहाय्य मिळवून देऊन रुग्णास लाभ देण्यात आलाय. त्यामुळे गरजू रुग्णांच्या कुटुंबियांनी आमदार सौ सुलभाताई खोडके यांना भेटून त्यांचे आभार व्यक्त केले. चांदूर रेल्वे तालुक्यातील मांजरखेड येथील रियांशी संदेश सवई या 2 वर्ष 4 महिने वयाच्या मुलीला जन्मताच बहिरेपणाने ग्रासला आहे. त्याला उपचारासाठी मोरया मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, चिंचवडगाव, पुणे येथे दाखल करण्यात आलं. त्यावेळी डॉक्टरांनी तिचे श्रवणविषयक तपासणी व मूल्यांकन केले असता असे दिसून आलं की रुग्णाची द्विपक्षीय गहन संवेदी श्रवणशक्ती कमी झाली आहे. त्यामुळे डॉक्टरांनी रुग्णाची कॉक्लिअर इम्प्लांट शस्त्रक्रिया करण्याचा सल्ला दिला व यासाठी साधारणतः 8 लाख रुपये लागणारा खर्च लागणार असल्याचं इस्टिमेट सुद्धा तयार केलं. मात्र कुटुंबाची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट असल्याने एवढा खर्च त्यांच्या आवाक्याबाहेर होता. अशा परिस्थितीत यश खोडके मित्रमंडळ रुग्ण कल्याण समिती यांच्या मदतीला धावून आली आणि मुख्यमंत्री सहायता निधीमधून रुग्णाला अर्थसहाय्य मिळवण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठविण्यात आला. दरम्यान आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी शासनाकडे पाठपुरावा केल्याने गरजू रुग्णाला सीएम फंडातून 2 लाख रुपयांचं अर्थसहाय्य मंजूर करण्यात आलं असून मोरया मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, चिंचवडगाव, पुणेच्या खात्यात अर्थसहाय्याची रक्कम RTGS करण्यात आली आहे. तर उर्वरित खर्च केंद्र सरकारच्या DIP scheme म्हणजेच दिव्यांग व्यक्तींना सहाय्यक उपकरणं आणि सुविधा मिळवून देणाऱ्या योजनेतून करण्यात येत आहे. त्यामुळे रियांशी संदेश सवई हिच्यावर यशस्वीपणे लवकरच मोरया मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, चिंचवडगाव, पुणे येथे कॉक्लिअर इम्प्लांटची शस्त्रक्रिया करण्यात येणार असून उपचारानंतर आता ती लवकरच सर्वसामान्यपणे ऐकू शकणार आहे, बोलू शकणार असून तिला शाळेत देखील प्रवेश करता येणार आहे. जन्मतः कर्णबधिरता व असामान्य असलेल्या रियांशी संदेश गवई या 2 वर्ष 4 महिन्याच्या चिमुकलीला इतरांप्रमाणे अगदी सामान्य जीवन जगता यावं म्हणून उपचारासाठी मुख्यमंत्री सहायता निधी अंतर्गत मदत मिळवून देण्याकरिता शासनाकडे प्रयत्न केल्याबद्दल आमदार सौ सुलभाताई खोडके यांचे आभार व अभिनंदन करण्यात आलंय. यावेळी तिचे वडील संदेश सवई, डॉक्टर श्याम गावंडे, अध्यक्ष, मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष, जिल्हाधिकारी कार्यालय AMRAVATI, वरिष्ठ लिपिक मंगेश बंबाटकर तसेच यश खोडके मित्रमंडळ रुग्ण कल्याण समिती नितीन माहूरकर, तुषार मोरे आदी उपस्थित होते. Bureau report, RCN news.